नमस्कार. पुण्याहून मी श्रीमती Kokila Dhake. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024 मध्ये स्वलिखित kautumbik katha मी सादर करते. बायांनो, उघडा आतून हृदयाची कवाड. समाधान बंगल्यात आज सकाळपासून लगबग आणि प्रसन्न वातावरण होतं. कारणही तसंच होतं. 25-30 वर्षानंतर म्हणजे विनयाच्या जन्मानंतर आज तिच्या डोहाळ जेवणासाठी घरात झुला झुलणार होता. माई पणजी होणार होत्या. विद्या आणि विनया दोघीत काकू पुतणीपेक्षा मैत्रिणीचं नातं अधिक होतं. प्रत्येक गोष्टीसाठी विनयाला काकूच हवी असायची आणि विद्या ही मायेने तिचे सगळे लाड पुरवायची. पण आज नेमकं आनंदाच्या घडीला काकीला काय झालं हे विनयाला कळेना. दुपारी न राहून ती विद्याच्या खोलीत गेली. विद्या शून्यात नजर लावून बसली होती. चाहूल लागली तसं पटकन डोळे पुसले. म्हणाली, काय ग, काही हवंय का? डोळ्यात कचरा गेला वाटतं. असं म्हणत बेसिनकडे जायला निघाली. तसा विनयाने तिचा हात धरला. खांद्यावर हात ठेवत म्हणाली, काकू खरं सांग काय झालंय? सकाळीपासून तू माझ्यापासून दूर दूर राहते, काकांशी वाद झालाय का? वगैरे वगैरे. विनयाच्या स्पर्शाने विद्याचा आसू लपवण्याचा प्रयत्न फसला आणि ती विनयाच्या खांद्यावर डोकं ठेवून हुंदके देत रडत होती आणि विनया तिच्या पाठीवरून हात फिरवत होती. आवेग संपल्यानंतर म्हणाली, विनया खरं तर तुझ्या डोहाळ जेवणाचा मलाही खूप आनंद आहे, पण दुपारी सगळ्या बाया आल्यानंतर काकूने आतापर्यंत आणलेला उसना पारखेपणा, त्याचा सल आणि कारण विनयाला आत्ता उमगलं. माई आणि अप्पासाहेबांचं संपूर्ण कुटुंब तसं नवमतवादी, त्यामुळे 15-20 वर्षानंतरही कूस उजवली नाही म्हणून विद्याला कोणी शब्दानही दुखावलं नव्हतं. पण येणाऱ्या बायांची तोंड कशी रोखणार? विद्याला कॉटवर बसवत विनया म्हणाली, आई होण्याचा आनंद प्रत्येकीला असला तरी केवळ बाळाला जन्म देऊनच का फक्त आई होता येतं? काकी, आज गोकुळातल्या सगळ्या मुलांचा तू आधार आहेस, त्यांची यशोदामय्या आहेस तू, आणि याचा घरातल्या सर्वांना सार्थ अभिमान आहे. आज आईच्या आधी तूच माझी ओटी भरायची आहे. आजीला मी हे केव्हाच सांगितलंय. आता विद्याच्या मनावरचं मळब दूर झालं होतं. संध्याकाळी तिने विनयाची छान तयारी केली. दागिने आणि हिरव्या साडीमध्ये विनयाचं मूळ सौंदर्य अधिकच खुललं होतं. आयाबाया जमल्या होत्या, छान वातावरण होतं. कार्यक्रम सुरू होण्याआधी माई म्हणाल्या, भगिनींनो, विनयाच्या आई होण्याचा आनंद आहेच, पण त्यापेक्षा मला जास्त अभिमान तिच्या विचारांचा वाटतोय. काकूनेच माझी ओटी आधी भरायची हा तिचा हट्ट आहे.
विद्याने प्रत्यक्ष मुलाला जन्म दिला नसला तरी ती आज एकाची नाही, गोकुळातल्या सर्व लेकरांची माय आहे हे आपण सर्व जाणतात. भगिनींनो, प्रत्येक स्त्रीच्या हृदयाला आतून उघडणारी दारं असतात, ती असतात खऱ्या वात्सल्याची आणि समंजसपणाची. बाहेरून उघडणारी दारं कधी समोरच्याला दुखावतात, कळत न कळत जखमा करतात. याला कारण अनिष्ट रूढी, परंपरा, अज्ञान आणि अंधश्रद्धांनी आत उघडणारी दारं लॉक झालेली असतात. त्यावर बुरसट विचारांचे थर बसलेले असतात. कोणती दारं भक्कम ठेवून उघडी ठेवायची हे प्रत्येक महिलेच्या संस्कारावरती आणि स्त्रीत्वावरती अवलंबून असतं. आणि आम्हाला अभिमान आहे विद्या आणि विनया यांचा. त्यांनी आत उघडणारी दारं अधिक सक्षम ठेवली आहेत. विद्यासारखे कोमल हृदय आपल्या बाळाचे असावे म्हणून विनयाचा हट्ट काकूनेच प्रथम ओटी भरायची आणि एक दोघी वगळता सर्वांनी टाळ्या वाजवल्या, अनुमोदन दिलं. या एक दोघीच नेहमी दुधात मिठाचा खडा टाकून रंगाचा बेरंग करतात आणि इतर बाया त्यांना गप्प न करता माना डोलवत त्यांची री ओढतात. एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीचा स्त्रीत्वाचा अपमान करणे हा तिच्या स्वतःतील स्त्रीतत्वाचा अपमान आहे, हे मुळात काही महिलांना कळतच नाही का? धन्यवाद.